नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj News चॅनल. दोनशे सातव्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त जी एम एस संस्थेतर्फे विजय स्तंभाच्या प्रतिकात्मक फोटोस अभिवादन. सोलापूर प्रतिनिधी. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस दोनशे सातव्या भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या निमित्ताने जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बुधवार पेठ मिलिंद नगर जी एम चौक येथे भीमा कोरेगाव विजयस्तंभच्या प्रतिकात्मक स्तंभास अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. एक जानेवारी अठरा अठरा रोजी पुणे जिल्ह्यातील कोरेगाव येथे भीमा नदीच्या काठी इंग्रज व पेशवे यांच्यात झालेल्या युद्धामध्ये त्या काळातील पेशव्यांच्या अनिष्ट चालीरूढी परंपरेच्या विरोधात महार रज रेजिमेंटच्या पाचशे सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केला व विजय मिळवला. या युद्धामध्ये शहीद झालेले शूरवीर सैनिकांना जी एम संस्थेच्या वतीने अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. यावेळी जी एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, संतोष कदम, नेहाल क्षीरसागर, सोहेल शिरसे, अनिकेत तळभंडारे, आदित्य वाघमारे, संतोष जगताप, गौरव पात्रे, रवी कांबळे, यशपाल कांबळे, निशांत वाघमारे, बबलू रणशिंगारे, विकी कांबळे, अजय कोळेकर, कैलास चंदनशिवे, एम एस जमादार, तेजस कांबळे आदी पदाधिकारी व मित्रपरिवार उपस्थित होता.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा दोनशे सातवा दिन आहे. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव येथील भीमा नदीच्या काठी इंग्रज व पेशवे यांच्यामध्ये जे युद्ध झालं, या युद्धामध्ये पेशव्यांच्या अनिष्ट चालीरूढी परंपरेच्या विरोधामध्ये महारेजिमेंटच्या पाचशे शूरवीर सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केला व विजय प्रस्थापित केला. ही लढाई आत्मसन्मानाची लढाई म्हणून महारेजिमेंटच्या शूर सैनिकांनी लढली व विजय मिळवला. आजच्या या दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व मित्र परिवाराच्या वतीने तमाम बहुजन बांधवांना, भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व या युद्धामध्ये शहीद झालेल्या सर्व भीमसैनिकांना मानवंदना देतो. जय भीम, जय भारत. जवळ घ्या आवाज.
एक जानेवारी अठराशे अठरा पुणे जिल्ह्यात भीमा कोरेगाव येथे भीमा नदीच्या काठी पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये जे युद्ध झालं, या युद्धामध्ये महारेजिमेंटच्या पाचशे शूरवीर सैनिकांनी पेशव्यांच्या अनिष्ट चालीरूढी परंपरेच्या विरोधामध्ये अठ्ठावीस हजार पेशव्यांचा खात्मा केला. ही लढाई आत्मसन्मानासाठी होती. या लढाईमध्ये पाचशे शू शू शूरवीर सैनिकांनी जे आपले बलिदान दिलं, त्या शूरवीर सैनिकांना मी जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त जी एम मित्र परिवाराच्या वतीने मानवंदना देतो, अभिवादन करतो व या दोनशे सातव्या शौर्य दिनाच्या तमाम बहुजन बांधवांना, भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.